कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. एकीकडे बदलापूरची दोनशे पंचेचाळीस कोटीची पाणीपुरवठा योजना नुकतीच मंजूर झालेली आहे आणि त्यातच बदलापूरकरांसाठी आणखीन एक आनंदाची बातमी म्हणजे बदलापूरच्या उपनदी असलेल्या कर्जतच्या कर्जत तालुक्यातील पोशीर नदीवरती पोशीर धरणाला देखील आता मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रशास- प्रशासकीय मान्यता त्या धरणाला दिलेली आहे. माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी त्या धरणासाठी शासन दरबारी पाठपुरावा बराच काळापासून सुरू ठेवला होता आणि त्या पोशीर धरणाला मान्यता पोशीर धरणाला मान्यता मिळाल्यामुळे बदलापूरसह ठाणे जिल्हा आणि मुंबईतील पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. पाण्याचे खूप मोठ्या समस्या बदलापूर शहरात आहे आणि ती कुठेतरी काही दिवसानंतर आता मोठ्या प्रमाणात सुटणार आहे. राम पातकर यांनी कशा प्रकारे पाठपुरावा केला, आपल्यासोबत स्वतः माजी नगराध्यक्ष राम पातकर उपस्थित आहेत. अं, काय सांगाल दादा, तुमच्या प्रयत्नांना यश आलंय?
पहिल्यांदा मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि महायुती सरकार यांचे अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष म्हणजे मी नगराध्यक्ष, नगरसेवक असताना रामभाऊ कापसे, त्या तत्कालीन खासदार, हे खूप प्रयत्न करत होते. त्यालाही शासनाने मंजुरी दिली होती, प्रशासकीय मान्यता दिली होती आणि त्यावेळेस लँड ॲक्विशनचा कायदा जुना असल्यामुळे नागरिकांचा विरोध होता. आता लँड ॲक्विशनचा कायदा नवीन आहे. चार पट पाच पट लोकांना पैसे मिळतील. लोकांचा म्हणजे कोणीही जरी बाधित झाला, प्रकल्प असताना योग्य न्याय मिळूनच हा प्रकल्प होणार आहे. आणि मला असं वाटतं की शासनाने मंजुरी देता वेळेस पूर्णपणे विचार केला आहे की हे धरण झालं तर कर्जत तालुक्यातील आहे, हे धरण नेरळच्या आसपास आहे आणि ह्या धरणामुळे साधारण एक हजार चार एम एल डी पाणी रोजचं ह्या ठाणे जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यातील नागरिकांना त्याचा उपयोग होऊ शकतो. कुळगाव बदलापूर नगरपालिका, अंबरनाथ नगरपालिका, ह्या नगरपालिका आता नावाला आहेत, प्रत्यक्षात त्यांचं पॉप्युलेशन एवढं वाढलेलं आहे की त्या महापालिकेत कधीही होऊ शकतात. उल्हासनगर महापालिका आहे, कल्याण महापालिका आहे, भिवंडी आहे, या सगळ्या परिसरातील न महापालिकांना त्याचा फायदा होणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतं की ह्या धरणाचा दुहेरी उपयोग होणार आहे. हे धरण झालं की उल्हास नदीची पोशीर नदी जी आहे उपनदी, याच्यावरती हे धरण होणार आहे. ह्या धरणामुळे उल्हास नदीला नेहमी जे पूर येतं ते पूर नियंत्रण होण्यामध्ये मदत होणार आहे. आणि त्यात मला द मी धन्यवाद देऊ इच्छितो की दरवर्षी ह्या नदीला पूर येतं आणि पूर येऊ नये म्हणून आम्ही ज्यावेळेस दमा मोरे म्हणून पाण्याच्या संदर्भातील जलसंपदाचे एक्सपर्ट आहेत, पुण्याला भेटलो, तर म्हणाले पातकर साहेब तुम्हाला मी धन्यवाद देतो की आत्ता ह्यापूर्वी धरणं जी होत होती ती पिण्याच्या पाण्यासाठी आणि इरिगेशनसाठी होत होती. आता धरणं होतील ते पिण्याच्या पाण्यासाठी, इरिगेशनसाठी आणि पूर नियंत्रणासाठी सुद्धा होणार आहे. याचा दुहेरी फायदा होणार आहे. आणि त्यामुळे उल्हास नदीला दरवर्षी जे पूर येतं आणि प प्रश्न निर्माण होतो, त्यामुळे हा प्रश्नसुद्धा बरा बऱ्याचशा अंशी निकालात निघणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो. आता ह्या धरणामुळे खर्च किती आहे? लँड ॲक्विशनला तीन हजार आठशे कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. सहा हजार तीनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये त्याला मंजूर केलेले आहेत एकूण प्रोजेक्टला. आणि धरण हा लवकरात लवकर व्हावा असं आपले जलसंपदा मंत्री प्रयत्नशील आहेत गिरीश महाजन. आणि मला असं वाटतं की जर लँड ॲक्विशन लवकर झालं, सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन जर लँड ॲक्विशन झालं तर मला असं वाटतं की धरण व्हायला काही आता नवीन तंत्रज्ञान झालेलं आहे. अडीच किलोमीटरचा रुंदीचा आहे आणि यालाच लागून असलेला एक शिल्लार धरणही मंजूर केलेलं आहे. त्यामुळे रायगडच्या नवी मुंबई आणि परिसरातील नागरिकांना जे आपण तिसरी मुंबई, चौथी मुंबई विचार करतो, भविष्यातील पिण्याच्या पाण्याचा विचार करूनच शिल्लार धरण पण होते. हे दोन्ही धरणं झाली तर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाणी उपलब्ध होऊ शकतं आणि त्याच्यामुळे वाढत्या लोकसंख्येला सुद्धा न्याय देऊ शकतो. उदा आणखीन आपल्याकडे वडोदरा एक्सप्रेसवे झालेला आहे, त्यामुळे इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणात होऊ शकते, त्यांनाही पाणी आपल्याला मिळू शकतं. आणि मला असं वाटतं की ह्या धरणामुळे अनेक फायदे आहेत आणि त्यामुळे जो नुकसान दरवर्षी होतो तो होणार नाही आणि पाणी अडवून <clears throat> लोकांना शेतीसाठी तर नाही मिळणार, पण तो पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आणि इंडस्ट्रीसाठी सुद्धा पाणी मिळू शकतो. ह्यासाठी मी पुन्हा एकदा ह्या सरकारला धन्यवाद देतो की आपण अशा प्रकारचा प्रोजेक्ट हाती घेतला. आणि मी आता नव्याने एक एक प्रोजेक्टची मागणी करतोय, प्रकल्पाची. मला सांगायला आनंद वाटतं की आपले मुख्यमंत्री अतिशय विद्वान आहेत, त्यांना मराठवाडा आणि विदर्भामध्ये ओसाड जमीन जी आहे ती ओलिताखाली आणायची आहे. आणि आपल्याकडे जे पाऊस पडतोय साधारण दोन हजार ते तीन हजार मिलीमीटर पाऊस पडतोय आणि आपल्या कोकणामध्ये डोंगराच्या रांगा आहेत, डोंगरावरती पाऊस पडतो आणि ते वाहत छोट्या नाल्याला येतं, नाला मोठ्या नाल्याला, मोठा नाला नदीला मिळतो, नदी समुद्राला मिळतं आणि समुद्रही पंधरा सोळा किलोमीटर अंतरावरती असल्यामुळे लगेचच ते पूर वाहून जातं, पाणी वाहून जातं आणि त्यामुळे निसर्ग आपल्याला खूप पाणी देतं, परंतु ते सरळ समुद्राला वाहून गेल्यामुळे आपल्याला त्याचा काही उपयोग होत नाही. त्याचं नीट नियोजन केलं तर मला असं वाटतं की भविष्यामध्ये कधीही पाण्याची टंचाई होणार नाही. आता एक मोठा प्रोजेक्ट आपल्या मुख्यमंत्र्यांनी हाती घेतला, त्याला कॅबिनेटची पण मंजुरी मिळाली. उल्हास नदीला जे पाणी आपल्या उल्हास खोऱ्यातलं पाणी येतं आणि ते समुद्राला मिळतं, ते पाणी रायत्याच्या इथे उचलायचं आणि उचलून ते भातसा धरणात टाकायचं पंपिंग करून, आणि ते पाणी भातसातलं वधाई धरणात धरणाचं, त्या नदीचं नाव इगतपुरी इथे नदी आहे, धरण आहे, त्या धरणात टाकायचं पंपिंग करून. आणि मला असं वाटतं की जेवढं वाहणारं पाणी, फुकट जाणारं पाणी, तेवढंच पाणी पंपिंग करून भातसात टाकायचं, भातसातून त्या इगतपुरीच्या धरणात टाकायचं आणि ते बाय ग्रॅव्हिटीनी मराठवाड्याला द्यायचं. मला असं वाटतं की हा फार मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे आणि शासनाचं त्याचं डी पी आरही तयार झालेलं आहे, त्याचं मग निविदाही मागवत आहेत मला असं वाटते. आणि त्यामुळे आपल्या उल्हास नदीला भविष्यात कधीही पूर येणार नाही असा विषय आपल्या शासन दरबारी मांडला गेला आहे आणि शासनाने त्याच्यामध्ये लक्ष घातलं आहे. शासन प्रामाणिकपणे त्याच्यामध्ये काम करतोय की भविष्यामध्ये उल्हास नदीला पूर येऊ नये यासाठी काय काय योजना आहेत, गाळ काढणं म्हणा आहे, त्याचंही जी आर निघाले आहे, त्याचे पैशाची बंदोबस्त होणार आहे. ह्या सगळ्यांना म्हणजे नगरपालिकेला सुद्धा कॉन्ट्रीब्युशन द्यायचं आहे, त्यामुळे नगरपालिकेचा सहभाग त्याच्यामध्ये येणार आहे. त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन कसं काम करत प्रोजेक्ट राबवता येतील यासाठी शासन प्रयत्नशील आहे. मी पुन्हा एकदा या शासनाला धन्यवाद देतो. अशा प्रकारे मोठे प्रोजेक्ट, क्रांतिकारी प्रोजेक्ट राबवले जात आहेत, ज्याच्यामुळे विदर्भाला पाणी मिळेल, ज्याच्यामुळे मराठवाड्याला पाणी मिळणार आहे, वाहून जाणारं फुकट जाणारं पाणी मिळणार आहे. आणि त्यामुळे मी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारला धन्यवाद देतो की पैसेही ते उभे करतायत. कारण आता जायका जी जॅपनीज बँक आहे, नंतर जर्मनी बँक आहे, ते कमी पैशाने हे पैसे उपलब्ध करून देत आहेत आणि त्यामुळे अशा मोठ्या प्रकार प्रमाणात प्रोजेक्ट राबवत आहेत.
शासनाचा केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात निधी देत असल्यामुळे सरकारवरती, राज्य सरकारवरती पण मोठा भार होत नाही. म्हणजे राज्य, केंद्र आणि नगरपालिका या माध्यमातून हे शक्य होते. त्यामुळे ह्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि अशा प्रकारे शुभेच्छा देतो की भविष्यामध्ये उल्हासनगर नदीला पूर येणार नाही, पोशीर धरण होईल, नदीचं मगाशी सांगितल्यामुळे जो पंपिंग करून पाणी वाचाला टाकलं जाईल, वाचावरून इगतपुरीच्या धरणात टाकलं जाईल आणि इगतपुरीवरून बाय ग्रॅव्हिटीने मराठवाड्याला दिले जाईल. अशा प्रकारचे दोन प्रोजेक्ट झाले तर पूरही येणार नाही आणि पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न सुटेल. धन्यवाद.
एकंदरीत मगाशी वक्तव्य करताना तुम्ही सांगितलं, जर पोशीर धरण लवकर व्हायचं असेल तर जागा हस्तांतरण लवकर झाली पाहिजे. स्थानिक आमदारांनी एक वक्तव्य असं केलं होतं की पोशीर धरण होणारच नाही, बऱ्याच अडचणी येऊ शकतात आणि तुम्ही ए- एकीकडे शासनाकडे पाठपुरावा करताय पोशीर धरण होण्यासाठी, तर काय अडचण येऊ शकते पोशीर?
असं मी काय ऐकलेलं नाही आणि मला असं वाटतं असं काही कोण बोलणार नाही या विषयात.
आमदारांनी असं म्हटलं होतं प्रेस.
नाही, नसेल म्हटलं, मला असं वाटत नाही, कारण आमदारही आमचे लोकांसाठी झटणारे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळे लोकांसाठीच काम करणार.
पोशीर धरण व्हायला साधारण किती काळ लागू शकतो?
दोन ते अडीच वर्षात शासनाने ठरवलेलं आहे की हा प्रोजेक्ट करणार.
एकंदरीत दोन ते अडीच वर्षात पो- पोशीर धरण अ, पूर्ण होऊ शकतं अशी माहिती राम पातकर यांनी दिलेली आहे. पोशीर धरण झाल्यामुळे मुंबईसह ठाणे जिल्ह्याचा देखील पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे आणि बदलापूरकरांसाठी अ, एकीकडे दोनशे पंचेचाळीस कोटीची अ, पाणीपुरवठा योजना मंजूर झालेली आहे आणि त्यातच ही दुसरी आनंदाची बातमी म्हणजे पोशीर धरण अ, झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात बदलापूरकरांना याचा फायदा होणार आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.